ते गेले आता. राकेश मामाचं घर आहे हे. Happy birthday to you, happy birthday dear Sunny मामा.
राम राम मंडळी, काय मग कसे आहात? आनंदात ना? आम्ही पण आहोत आनंदात. तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालो आहोत आता राकेश आणि मयुरी यांच्या साठी जे आम्ही रेंटवर घर बघितलं आहे तर तिथे, तर आज ते खाली होणार होतं, तर तिथे साफसफाई केलेली आहे की नाही ते चेक करण्यासाठी जातो आहे. आणि इथे आता आमच्या घराजवळ नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे, तर त्यामुळे सगळा रस्ता जो आहे तो त्यांनी खराब करून ठेवलेला.
चलो.
तर आता आम्ही जातो आणि तुम्हाला मी दाखवते की ते घर जे आहे ते कसं आहे.
हा आहे मुख्य दरवाजा आणि इथे एक आहे खिडकी. ही आहे आपली बेल. वाजला का आवाज? <laughs> हे आहे एंट्रन्स. हा आहे हॉल. ही आहे शिवा. <laughs> हा आहे किचन आणि हा आहे बेडरूम. आहे वरून पडती, फॅन, हा वॉशरूम आणि इकडे मागे आहे छोटीशी बाल्कनी आणि मागे एवढं सारी हिरवळ. एका इकडे पडतंय बघ, इथे बॅगा वगैरे ठेवता येते. हे वॉशरूम सगळं क्लीन करायला बरं का मम्मी. फक्त झाड झाड. हा, म्हणजे तुम्ही खड्डा पारशात ना, त्या खड्डा सुद्धा तुम्हाला बुजी देणार पडते. हा हा, किचनले बी पडती दकाडे नाही मग डबा ठी द्यावा ना अडे रॅकवर भांडा चालला आणि आटे पिशवी काय हा ते होतं बाबू थोडंफार. It's okay. ते तिथं हे आहे ना सर दावा आई आई आडे पडदा लावणार. हां हां हां, ते गेले आता. राकेश मामाचं घर आहे हे.
आणि घर जे आहे ते पूर्ण स्वच्छ आहे, म्हणून जास्त स्वच्छता करण्याची काही गरज पडली नाही, फक्त झाडू मारून घेतला आणि आम्ही आता परत घरी जातो.
A few hours later.
आणि आजच माझा जो लहान भाऊ आहे सनी, तर तो सगळा सामान जो आहे गावावरून तर तो घेऊन आलेला आणि आता आम्ही त्या घरी चाललो आहोत.
तो बी उघाले ना अय मामा, तो गेट बी उघाले ना आता बाहेर.
काय झालं? काय करतोय ते? हे डॉगी.
गावावरून सामान आणलं.
हो, गावावरून आलो.
आणि इथे आता जे महानगरपालिकेची गाडी होती इथे थांबलेली, ज्या अंडरग्राऊंड गटारी आहेत सोसायटीच्या, तर त्यांचं स्वच्छतेचं काम चालू होतं, म्हणून थोडा वेळ तिथे आम्हाला गाडी थांबवावी लागली, कारण पुढे जाता येत नव्हतं. आणि आता त्यांचं कामही झाले, तर आम्ही आता निघतो पुढे.
अरे काका थांब रे बो, इथं दूर येईल तू लगेच तयार आहे ना जरा का 2 मिनिटं पाठ येस मी 8 वाजा मग. हो.
हा, चला.
मला मम्मीने फोन करायचा आई किती राहत म्हणून मी नाही.
चला.
तर इथे राकेश जो आहे ते जे सामान पोचवायला आलेले होते, काका, मामा आणि भाऊ, ते लगेच जायचं म्हणत होते, म्हणून त्यांना थांबवण्यासाठी ऑफिसमधून परत आलेला. आणि इथे धीरजराव जे आहेत तर ते घर बघून घेत आहेत. आणि सामान जो आहे तो वरती आणण्यासाठी माणसं लावलेली होती, मजूर लावले होते, कारण ही म्हणजे सोसायटी नाही आहे, घर आहे आणि वरती मग त्यांनी रूम्स काढलेले आहेत भाड्याने. तर लिफ्ट नव्हती, त्याच्यामुळे एवढा सगळा सामान वरती आणणं शक्य नव्हतं, म्हणून मग मजूर लावून घेतले. आणि आता मजूर जे आहे तो सगळा सामान आहे गाडीतला वरती आणतायत. तर आता सामान जो आहे तो सगळा वरती ठेवला गेला आहे रूममध्ये. तर अजून लावायचं बाकी आहे, पण हे जे सगळेजण आलेले आहेत तर ते परत जायचं म्हणत होते, म्हणून मग आता घरी निघालो. आणि आता स्वयंपाकाच्या तयारीसाठी मी जाता जाता भाजीपाला वगैरेही घेऊन घेतला. आणि आज सनीचा वाढदिवसही आहे, त्याच्यामुळे त्याच्या ज्या आवडीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या बनवलेल्या आज आपल्या जेवणामध्ये.
भीती वाट. तू बटले साईडले तुझं.
मी पण बसतो. आपण दोघं जण बसू.
दोघं दोघं जण बस. अशा का बरं बडा बडा फुल चड्ड्यास मग बटेले तुम्ही डायरेक्ट.
To you, happy birthday to you, happy birthday dear Sunny mama, happy birthday to you. Clap करा, क्लॅप क्लॅप क्लॅप.
मामाला केक खाऊ घाल.
कोण?
माझी चाकरी.
खाऊन घे ना, खाऊन घे.
नाही, केक साईडलेच राही जायले त्या. नाही, ते हाई बनायला असते ते.
मामाला खाऊ का?
क्रीम नाही वाटत ते.
नाही नाही, यानं बनायला असते. नाही हो.
ये शंभू, उचल.
ते नको खाऊ रे मम्मी, आई दे केक खावा ना, ते नको देऊ.
तिले सांगितलं मी.
कोणती मागणी?
मामाला खाऊ.
हा, आई कॅडबरी आहे.
राणी, राणी.
हो.
राणी काढू का राणी?
नाही म्हणा, व्हिडिओ चालू आहे, त्या फोटो काढायला.
दादा. दोन्ही जण घालते.
हा ना, ठीक आहे.
आयफोन लिहिल स्वतः हात माधव तथा उभा शेत आणि फोटो काढ म्हणे.
नाही, आडवी आडवी उभा राहा बाजूला.
मुकेश मामा काकाला पुरी झोप लाग राहिली, पुरा पुरा डोळा लपी लपी राहिला त्या. ते सर्व जपिले आते, जशी जागी तशा पया. हा, जशी जागी ना तशा पया. आते बी बाबा बाहेर हवा लागणे का झोप उडी जास.
उतर, मामाला पाय पडू दे. पड, उतर खाली. हा, दिनारी पड.
काका नाही, काका.
वय घ्या, वय घ्या.
The next day.
आणि जे कालचे आपले पाहुणे होते तर ते रात्री लगेच जेवणानंतर घरी परत गेले. आणि इथे मम्मी आणि मयुरी जे आहे ते सकाळपासून सगळ्या सामानाची आवराआवर करत होते. राकेशचे मित्र वगैरे पण आलेले होते थोड्या मदतीला, तर त्यांनी TV वगैरेचं जे लावायचं काम होतं तर ते चालू करून दिलं होतं इलेक्ट्रिशियनला बोलून. आणि मी आणि धीरजराव आता डबा घेऊन आलो त्यांच्यासाठी.
झोपतोय तू? झोप लागते तुला? झोपून घे मग थोडंसं, झोपून घे. तू पण झोपून घे तिच्या शेजारी.
नाही, मला नाही झोपायचं, मला झोप नाही मी नाही झोपणार.
ठीक आहे, फॅनची गरज नाही बाबा. बघ इथून हवा येते, बघ थंड थंड हवा येते,
केवढी बी हवा नाही,
थंड मस्त थंड थंड.
तर आज बऱ्यापैकी सामान जो आहे तर तो लावला गेलेला आहे. त्याच्या त्याच्या जागाही फिक्स करून झाली की कुठली वस्तू कुठं ठेवायची, कुठली गोष्ट कुठे लावायची. आणि हे जे सगळे भांडे आहेत तर ते सगळे मयुरीने घासून परत तिथे वाळून लावलेत. म्हणजे नवेच होते ते भांडे, पण तरी तिने सगळे घासले आणि लावलेत. आणि इथं असं किचनचा असं सेटअप केलेला आहे. बाकी भांडे वगैरे जे आहेत ते ओले आहेत म्हणून अजून तिने वाळवायला ठेवलेत ते. आणि इथे बेडची पोझिशन अशी ठेवलेली आहे, प्लस बाकीचा जो छोटा मोठा सामान आहे तो लावायचा अजून बाकी आहे.
The next day.
तर आज दिवस तिसरा आहे आणि आम्ही आलेलो आहोत इथे आता फिनिक्स मॉलला, कारण काही वस्तू ठेवण्यासाठी कंटेनर लागणार होते किचनच्या वस्तू ठेवण्यासाठी. तर मग ते घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत जे स्टार बाजार आहे तिथे.
काय ते जिरं मोहरी वगैरे भराले काम पडत ना.
तर स्टार बाजारमध्ये हव्या तशा वस्तू मिळाल्या नाही म्हणून मग आम्ही आता निघालो आहोत डी मार्टला. आणि नेहमीप्रमाणे आहोत आम्ही आता ट्रॅफिकमध्ये अडकलेले. तर डी मार्टला खूप सारे वेगवेगळे ऑप्शन्स अवेलेबल असतात, म्हणून आता आम्ही तिथे जाऊन त्या वस्तू घेणार आहोत. तर डी मार्टमध्ये हव्या असलेल्या सगळ्याच वस्तू जवळपास भेटून गेल्या, त्याच्यामुळे मग आमची खरेदी करून झालेली होती. आणि आता इथे बिलिंग काउंटरवर आम्ही बिल करून घेतोय. आणि शंभू घरी असल्यामुळे आम्ही थोडीशी लगबग घाई करत होतो म्हणून जास्त व्हिडिओ बनवला नाही.
The next day.
तर आज आहे दिवस चौथा आणि फायनली जो राजा राणीचा नवीन संसार आहे तो पूर्णपणे सेट झालेला आहे. तर म्हटलं चला तुम्हाला थोडीशी होम टूर करून देऊयात. तर हा आहे हॉल, त्याच्यामध्ये सोफे ठेवले गेलेत आणि हा आहे किचन. आणि हे जे डबे आहेत तर ते काल आम्ही डीमार्टमधून आणलेत. इथे फिल्टर ठेवलं आहे एका साईडला. हा बेड आणि काही छोटे मोठ्या वस्तू ज्या आहेत तर त्या अजून त्यांना जागा फिक्स करायची बाकी आहे आणि ज्या कमी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या पडतीवर ठेवल्या गेल्या आहेत. ही आहे कपाट, कांदे आणि मशीनसाठी त्यांनी पॉईंट काढलेलं नाही आहे म्हणून मशीन जॉईन करता आलं नाही. आणि बाहेर आहे छानशी बाल्कनी. तर त्यांच्या नवीन संसाराला शुभेच्छा देऊन हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. आपण भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.